आमचं Akot Telhara प्रणित अकोट नगर परिषदेची ही रणधुमाळी तुमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी मी जया परत एकदा तुमच्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. नुकतंच काँग्रेस पक्षाच्या वतीने अकोट नगर परिषदेसाठी नगराध्यक्षपदासाठी उमेदवार जाहीर झालेला आहे, जे आहेत सौ अलका संजय बोडखे यांना उमेदवारी मिळालेली आहे. तुमचं खूप खूप अभिनंदन ताई. आणि खरं सांगायचं तर इतकं राजकीय घराणं, त्यामुळे घरात ती सगळी सवय तुम्ही बघितलेली आहे. पण आता जेव्हा उमेदवारी जाहीर झालेली आहे तर आता पुढचं नियोजन कशा पद्धतीने आहे, आत्तापर्यंत तुम्ही कशा पद्धतीने लोकांसाठी काम केलेलं आहे?
मी वेग आमच्या परिवारातून वेगवेगळे कार्यक्रम घेतले गेले, त्यामध्ये मी पण सहभागी झालेली आहे आणि माझा परिवार हा पूर्ण राजकीय असल्यामुळे मी खूप जवळून या सगळ्या गोष्टी बघितलेल्या आहेत आणि माझे पती पण नगराध्यक्ष होते, त्याच्यामुळे मला जास्तच अनुभव आहे या गोष्टींचा. मी हे सगळं जवळून बघितलेलं आहे.
आता सुदैवाने तुमच्याकडे जर नगराध्यक्ष पद आलं तर कोणत्या कोणत्या विषयांवरती तुम्ही काम करणार आहात?
रस्ते, नाल्या, साफसफाई, अकोटची पाणी पुरवठा आणि माझे पती तर अनुभवी आहेतच, त्यांच्या अनुभवानुसार आणखी वेगवेगळ्या याच्यावर काम केलं जाईल.
संजय बोडखे सर सुद्धा आपल्यासोबत आहे, सरांकडनं सुद्धा आपण जाणून घेणार आहोत. सर, मला जाणून घ्यायचं आहे की तुम्ही नगरसेवक, त्यासोबतच नगराध्यक्ष पद सुद्धा भूषवलेलं आहे. या सगळ्या परिस्थितीमध्ये जिथे अकोट एकेकाळी काँग्रेसचा गड मानला जायचं, त्यांचं वर्चस्व असायचं, आता गेल्या काही काळामध्ये परिस्थिती बदलत चाललेली आहे, यावरती तुमचं काय मत आहे?
नाही, मागच्याच विधानसभा निवडणुकीचं जर आपण अवलोकन केलं आणि अकोट शहरातल्या मतदानाची जर काँग्रेस पक्षाला मिळाली जी टक्केवारी आहे ती जर आपण पाहिली तर वातावरण पूर्णतः विद अकोट शहरामध्ये बदललेलं आहे. आता मागच्या विधानसभेमध्ये काँग्रेस पक्षाला सव्वीस हजार मतं पडली होती आणि सात हजार मतांचा लीड होता. त्यामुळे अकोट शहरामध्ये आता काँग्रेसमय वातावरण झालेलं आहे आणि काँग्रेसचाच नगराध्यक्ष येणाऱ्या निवडणुकीत विजयी होईल अशा मला फार अपेक्षा आहे.
हो, पण काँग्रेसमध्ये अंतर्गत बरेचसे वाद आहे, कुरघोडी केल्या जात आहे. एकीकडे तुमचे प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ सांगताहेत की आपल्याला सत्ता, नगराध्यक्ष पद किंवा नगरसेवक हे काँग्रेसचे असले पाहिजे, त्यासाठी सगळ्यांनी एकजुटीने काम करावं, पण अंतर्गत अशा पद्धतीचं वातावरण आहे का?
नाही, यावेळेस कोणत्याही प्र प्रकारचं अंतर्गत वातावरण अजिबात नाही आहे आणि सर्व मिळून सर्व जे नेते आहेत काँग्रेस पक्षाचे, सर्व नेत्यांना विश्वासात घेऊन आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली आमची ही विजय घोडदौड यावेळेस आम्ही पुढे नेणार आहोत.
ज्या पद्धतीचा आधीचं काँग्रेसचं वातावरण होतं अकोटमध्ये, ते दिवस परत येतील का? काँग्रेसचे अच्छे दिन येणार आहेत का असं तुम्हाला वाटतंय?
निश्चितच, आणि सुरुवात झालेली आहे.
सर, ज्या पद्धतीने तुमचे उमेदवार आता घोषित झालेला आहे, भारतीय जनता पक्ष, वंचित बहुजन आघाडी, इतर पक्षाचे उमेदवार जाहीर झाल्यानंतर तुम्हाला कोणता पक्ष सगळ्यात जास्त भारी जाणार आहे असं तुम्हाला वाटतंय?
भारी वगैरे नाही, पण लढत होणार आहे भारतीय जनता पक्षासोबत. बाकीचे जे पक्ष आहेत, राष्ट्रवादी अजित पवार गट म्हणा, एम I am म्हणा, हे सर्व लोकांना माहिती आहे अल्पसंख्याक समाजाला की हे जे भाजपाची बी टीम आहे.
भाजप मागच्या दारानं अल्पसंख्याकांची मतं जी आहेत ते फोडू पाहत आहे आणि भारतीय जनता पार्टीला सहकार्य कसं काय होईल या पद्धतीची खेळी ती आहे.
तर तुम्हाला असं वाटतं की काँग्रेसचा तो सुवर्ण काळ परत या निवडणुकीपासून पुढे सुद्धा राहील?
निश्चितच यावेळेस काँग्रेसचा नगराध्यक्ष निवडून येईल आणि काँ जो गेलेला जो भूतकाळ आहे तो पुन्हा परत येईल आणि काँग्रेस या ठिकाणी मोठ्या फरकानं विजय होईल.
काँग्रेसवरती आणखी एक नेहमी एक दावा केला जातो किंवा एक प्रकारे त्यांच्यावरती लांछन लावलं जातं, ते म्हणजे परिवारवादाचं असतं किंवा घराणेशाहीचं असतं. तर आपल्याकडे सुद्धा ही परिस्थिती बघायला मिळते. वर्षानुवर्षापासून ठराविक लोकांना तिकीट दिली जातात आणि ठराविक लोकांच्या हातातच सत्ता दिली जाते. इथून पुढे नवीन चेहरे, नवीन उमेदवार किंवा नवीन लोकांना संधी काँग्रेस देणार आहे का?
निश्चितच आता आमचे जे खालचे नगरसेवकांचे जे उमेदवार आहेत त्यामध्ये जवळजवळ ऐंशी टक्के उमेदवार हे नवीन आहेत आणि त्यामध्ये महिलांचं प्रमाण फिफ्टी पर्सेंटच्या वर आहे. जरी नियमानुसार पन्नास टक्के महिला राखीव आहेत, त्यापेक्षाही जास्त महिला यावेळेस आम्ही या निवडणुकीत उभे करणार आहोत आणि सर्व म्हणजे एटी पर्सेंट चेहरे नवीन आहेत. त्यामुळे युवा चेहरे दिलेले आहेत आणि त्यांच्यामध्ये काम करण्याचा उत्साह आहे, त्यांच्या प्रभागामध्ये त्याची ताकद आहे, त्या बळावर आणि त्यांच्या मदतीने काँग्रेसचा नगराध्यक्षसुद्धा निवडून येईल.
नगर परिषदेसाठीचा महिला राखीव निघाल्यामुळे कुठेतरी पक्षाच्या हाडाच्या कार्यकर्त्यांची एक हिरमोड म्हणा किंवा नाराजी, कारण त्यांना स्वतः नगराध्यक्ष पदासाठी लढता येत नाहीये. अशा तर तुमचं सुद्धा अशा पद्धतीने काही हिरमोड झालंय का किंवा अलकाताई त्या पद्धतीने सक्षम कार्य करतील असं तुम्हाला वाटतंय?
नाही, निश्चितच म हिरमोड होण्याचं काही कारण नाही. महिलांची पन्नास टक्के भागीदारी ही सर्व क्षेत्रात असलीच पाहिजे, कारण स्त्रीशिवाय घर नाही म्हणतो आपण, त्या तसंच स्त्रीशिवाय आता यापुढे राजकारणी व्हायला नको. राजकीय क्षेत्रात महिलांनी पुढाकार घेऊन यायला पाहिजे. हे आज जे फिफ्टी पर्सेंट आरक्षण हे स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये आहे, उद्या हे विधानसभामध्ये सुद्धा तीस टक्के पस्तीस टक्के आरक्षण येईल, लोकसभेमध्ये सुद्धा होईल. ही एक महिलांसाठी सुवर्ण संधी आहे, ही शिक्षणाची एक पायरी आहे की स्थानिक स्वराज्य संस्थापासून त्या महिला सक्षम होतील, तयार होतील आणि पुढे आपली वाटचाल निश्चितच चांगल्या प्रकारे करतील. आणि महिलांना महिलांचा जे विकास आहे, महिलांना ज्या संधी मिळाल्या पाहिजेत, हे धोरण काँग्रेसचं आहे. काँग्रेस काँग्रेस पक्षानेच महिलांना अगोदर तेहतीस टक्के आरक्षण दिलं, ते आरक्षण आता पन्नास टक्के झालं आणि त्यामुळे महिलांसाठी काँग्रेस पक्षाने भरपूर केलेलं आहे.
सर, तुम्ही नगरसेवक आणि नगराध्यक्षपद दोन्ही भूषवलेले आहेत. अशा तुमच्या कारकिर्दीमध्ये तुम्ही विशेष काय कामं इथे केलेली आहेत अकोटमध्ये? कारण अकोटच्या बाबतीत प्रत्येक वेळेला ही ओरड असते की इथे कुठल्याही पद्धतीचा विकास झालेला नाहीये, पण तुमच्या कारकिर्दीमध्ये कोणत्या कोणत्या कामांना एक मूर्त स्वरूप देण्यात आलं होतं?
ज्यावेळेस मी नगराध्यक्ष झालो त्यावेळेस अकोट शहरामध्ये पाच सहा दिवसाच्या आत पाणी पुरवठा होत होता. पाण्याची भीषण टंचाई होती. अनेक बोर अकोट शहरामध्ये म्हणजे होते आणि आठ सात आठ दिवसाच्या आड पाणी येत होतं. अशा वेळेस अकोट शहराची पाणीपुरवठा योजना माझ्या कार्यकाळात राबविल्या गेली, ज्यामुळे आज अकोट शहराला दररोज नियमित पाणीपुरवठा होते. ही एक मो मोठी योजना माझ्या कार्यकाळामध्ये ती म्हणजे अडीच वर्षाच्या कार्यकाळामध्ये ती मी पूर्ण केली. त्यानंतर नगरपालिकेची जी प्रशासकीय इमारत आहे, ती भव्य इमारत आज जी दिसत आहे त्याचा पाया आणि प्रथम ग्राउंड फ्लोअरचा जो माळा आहे तो माझ्या कार्यकाळात पूर्ण झालेला आहे. त्याचं उद्घाटनसुद्धा माझ्याच कार्यकाळात पूर्ण झालेलं आहे. आणि नगरपालिकेमध नगरपालिकेचा नगराध्यक्ष असताना गावातील साफसफाई आणि जे काही प्राथमिक गरजा असतात लोकांच्या, त्या सर्व गरजा पूर्ण करण्याचं धोरण मी अवलंबलेलं आहे. नगराध्यक्ष असताना जेव्हा दोन गटात काही प्रकार झाले, अशा वेळेस दोन्ही गटांना सांत्वन देण्याचं आणि त्यांना मदत करण्याचं काम माझ्या कार्यकाळात मी केलेलं आहे.
सर, पण अकोट शहराला एक लांछन आहे, ते म्हणजे जातीय या ठिकाणी दंगली होतात. बरेच इथे कर्फ्यू सुद्धा लागलेले आहे. शहरामध्ये अत्यंत संवेदनशील असं हे शहर झालेलं आहे. तर यासाठी समजा आता येत्या काळामध्ये अलकाताई जर निवडून आल्या, त्या पद्धतीने नगराध्यक्ष पद त्यांच्याकडे आलं तर शहर सुरक्षा असेल किंवा महिला आर्थिक सक्षमीकरण यासाठी काय योजना तुमच्या डोक्यामध्ये आहे?
अकोट शहरावर एक नजर राहिली पाहिजे, त्या माध्यमातून आम्ही अकोट शहरामध्ये संपूर्ण शहरामध्ये ज्या ज्या ठिकाणी मोठे चौक आहेत, ज्या ज्या ठिकाणी असे वादग्रस्त विषय होतात, अशा ठिकाणी अकोट नगरपालिकेतर्फे सी सी टी व्ही कॅमेरे आम्ही लावणार. त्यानंतर त्या सी सी टी कॅ कॅमेरे योग्य पद्धतीने त्याचं संचालन होते की नाही ते रेग्युलर आम्ही तपासल्या तपासल्या जाणार. आज पोलीस स्टेशन माध्यमातून जे सी सी टी व्ही कॅमेरे लावलेले आहेत ते लावून ठेवलेले आहेत, ॲक्च्युअली ते सुरू आहेत की नाही ते त्यांनाही माहिती नाही. हे काम जे आहे हे नगरपालिके माध्यमातून केलं जाईल. ट्रॅफिकची समस्या अकोट शहरातली पूर्ण येत्या काळात आम्ही संपवण्याचा प्रयत्न करू.
उमेदवारी मागे तुम्ही कुणाला श्रेय द्याल, कुणाच्या पाठिंब्याने किंवा कसे तुम्हाला आता लोकांची पण साथ मिळणारच आहे, लोकांचा तर एक तुम्हाला सहभाग असेल, पण तरीसुद्धा तुम्ही कोणाला या गोष्टीचं श्रेय द्याल?
आमचे प्रदेशाध्यक्ष काँग्रेस पक्षाचे सन्माननीय हर्षवर्धन सपकाळ यांनी विशेष करून मला ही उमेदवारी देण्यात त्यांचा फार मोठा योगदान आहे. आमच्या स्थानिक स्तरावरचे नेते, आमचे महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे उपाध्यक्ष सन्माननीय हिदायत पटेल साहेब, त्यानंतर विधानसभेचे मागील विधानसभेचे उमेदवार महेश दादा गणगणे आणि अकोल्याचे आमदार माननीय पठाण साहेब, प्रकाशजी तायडे आहेत, आम आमचे जिल्ह्याचे अध्यक्ष अमानकर साहेब आहे. या सर्वांनी युनॅनिमसली आम्हाला आम्हा प्रयत्न करून आम्हाला उमेदवारी देण्यासाठी त्यांचा फार मोठा वाटा आहे.
नागरिकांना, ह्या जनतेला तुम्ही काय आव्हान कराल की येत्या निवडणुकीमध्ये तुम्हाला निवडून देण्यासाठी कशा पद्धतीने तुम्हाला त्यांची साथ पाहिजे?
माझी अकोटच्या जनतेला एकच विनंती आहे की मला भरगच्च मताने निवडून द्या आणि सेवा करण्याचा हा एक संधी द्या मला.
दादा, काय तुमचं आव्हान असणार आहे सामान्य जनतेला?
सामान्य जनतेला आव्हान म्हणजे अकोट शहराचा संपूर्ण सर्वांगीण विकास करण्यासाठी आणि विशेषतः मी प्रशासनाचा पूर्ण अनुभव असल्यामुळे आणि अकोट शहरात कशा पद्धतीने मोठ्यात खूप मोठा निधी केंद्र सरकारच्या माध्यमातून, राज्य सरकारच्या माध्यमातून या ठिकाणी कसा आणता येते ह्याबद्दलची संपूर्ण माहिती मला असल्यामुळे या शहरामध्ये जास्तीत जास्त निधी आणून या शहराचा जास्तीत जास्त विकास करण्यासाठी सौ अलका संजय बोडखे हिला यांना संधी देण्यात यावी हीच मी जनतेला आवाहन करतो.
की ज्या पद्धतीनं तुमची उमेदवारी जाहीर झालेली आहे यामुळे भारतीय जनता पक्ष असेल किंवा इतर छोट्या पक्षांना त्यांची कुठेतरी कोंडी होते आहे का असं तुम्हाला वाटतं का? कारण बारी समाजामधून एक उमेदवारी द्यायची ती तुमची जाहीर झाली. सगळ्यात पहिले उमेदवारी जी आहे वंचित बहुजन आघाडीने जाहीर केली, त्यानंतर तुमचं एक तिकीट जाहीर झालेलं आहे. तर यामुळे कुठेतरी बाकी पक्षांची कोंडी होते का असं तुम्हाला वाटतंय?
वास्तविक पाहता मागील निवडणुकीत या ठिकाणी बारी समाजाचे हरिनारायणजी माकोडे हे फार मोठ्या फरकाने विजयी झाले होते आणि त्यांचा कार्यकाळ पाहला पाहता जनतेमध्ये प्रचंड रोष होता. त्यामुळे या ठिकाणी भारतीय जनता पार्टीने सुद्धा विचार केला की बुवा आता पुन्हा त्यांना तिकीट कसं द्यावं. त्यामुळे झालं असं की काँग्रेसने हे हेरलं की या ठिकाणी बारी समाज मोठ्या प्रमाणात असल्यामुळे या ठिकाणी बारी समाजाला उमेदवारी देणे आवश्यक आहे. वास्तविक पाहता मी सुरुवातीला उमेदवारी मागितली नव्हती, परंतु या ठिकाणचं जे समीकरण पाहता ते माझ्या लक्षात आलं आणि मला या ठिकाणी उमेदवारी देण्यात आली पक्षाकडून. बारी समाज हा मोठा आहे या, या भागामध्ये आणि इतर जे छोटे छोटे समाज आहेत आमच्या आजूबाजूला, जे मातंग समाज, त्याच्यानंतर कुंभार समाज, ढोर समाज, असे विविध प्रकारचे छोट्या छोट्या जातीचे जे लोक आमच्या आजू आजूबाजूने या परिसरामध्ये राहतात ते संपूर्ण स समाजांचा पाठिंबा आम्हाला नेहमी मिळत असतो. आणि इतर पक्षांचं जर आपण पाहिलं तर भारतीय जनता पार्टीच्याबद्दल तर मी तुम्हाला आधीच सांगितलेलं आहे की त्या ते सहा ते सात हजार मताने मागील विधानसभेत ते मागे होते शहरामध्ये आणि वंचित बहुजन आघाडीलासुद्धा अकोट शहरामध्ये कमी मतं मिळाली. म्हणून यावेळेस नगरपालिकेमध्ये काँग्रेसचा झेंडा नक्की राहील.
सर, तुम्हाला आणि तुम्हाला दोघांना सुद्धा येत्या या निवडणुकीसाठी आणि तुमच्या पुढील वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा. तर हे होते आदरणीय संजय बोडखे सर आणि त्यांच्या भार्या सौ अलका बोडखे यांच्यासोबत आपण चर्चा केलेली आहे. काँग्रेसची उमेदवारी त्यांना जाहीर झालेली आहे. इथून पुढे आणखी काय घडामोडी असणार आहेत, अकोट नगर परिषदेची ही रणधुमाळी आम्ही तुमच्यापर्यंत घेऊन येणार आहोत.